आणि घरातनी पाणी शिरलं होतं ह्याच्या.
मी पाणी बघून आम्ही फार वाईट परिस्थितीत आहे. इथं पाणी बघून शिनीच लोकांना धक्का बसायची वेळ आली.
सातारा जिल्ह्यामध्ये गेल्या आठ दिवसापासून मोठ्या प्रमाणावरती पावसाने थैमान घातलेले आहे. दरम्यान फलटण तालुक्यातील सस्तेवाडी गाव आहे. या गावाच्या परिसरात असणारी जी बाणगंगा नदी आहे, या बाणगंगा नदीच्या पात्रामध्ये लगत असणारा बा वाबळे वस्ती जी आहे, या वाबळे वस्ती नजीक आपण सध्या आहोत. आपण पाहू शकतो या ठिकाणी बाणगंगा नदीला पूर आल्याने, अचानक पूर आल्याने या ठिकाणी जी शेती आहे ती संपूर्ण विस्कळीत झाली आपल्याला पाहायला मिळते. संपूर्ण शेतीची नासधूस झालेली आहे. जे पीक आहे ते देखील या ठिकाणी या पिकाची नासधूस झाली आपल्याला पाहायला मिळते. एकूणच या गावचे ग्रामस्थ आहेत ते आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, आता जी नुकसान झालेलं आहे ती कशा पद्धतीने झाले आणि काय काय नुकसान झालं इथलं?
आमची जमीन पूर्ण ख वाहून गेलेली आहे पहिल्यांदा, आणि दुसरी गोष्ट पिकं गेली त्याच्याबरोबर विहीर मुजून गेली, तर फार मोठं नुकसान आमचं झालेलं आहे. आणि रात्रभर आम्ही भयभीत झालतो. इतकं पाणी आलं की एक म्हणजे चाळीस वर्ष झालं मला आठवत नाही एवढं पाणी आलेलं.
नक्की पूर किती वाजता आला, नक्की तो प्रसंग काय होता, कशा पद्धतीने प्रेक्षकांना सांगू शकता?
सात वाजता सात वाजल्यापासून ते रात्री दोन वाजेपर्यंत महाभयंकर पाणी आलं की ते पाणी म्हणजे समुद्रासारखं वाटत होतं. त्याच्यामुळं घराला पूर्ण वेढा दिलता, दोन्ही बाजूनं पाणी, आणि आमची सगळी वस्ती सगळी भयभीत झाली होती. तर रात्रभर आम्ही जाग होतो की दोन वाजेपर्यंत.
आतापर्यंत कोणतं प्रशासनाच्या माध्यमातून मदत मिळाली आहे का किंवा पंचनामे वगैरे काय झाले का या ठिकाणी?
मदत काय मिळालेली नाही, पण आज सकाळी प्रांताधिकारी आणि आमदार साहेब सचिन पाटील आणि तहसीलदार साहेब सकाळी येऊन भेट देऊन गेले सकाळी सात वाजता. त्यानंतर माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकरांनी रात्री फोनवरनं चर्चा करून विचारपूस केली होती, संपर्क होते ते. अजून काय मदत मिळालेली नाही आणि आता इथून पुढं ताबडतोब पंचनामे करून तातडीनं मदत करावी आणि ह्या कुटुंबाचा कायमस्वरूपी हा प्रश्न सोडवावा. याच्या चारी बाजूने रात्री पाणी होतं, संपूर्ण पाण्याचा वेढा होता, नदीनं पूर एवढा होता की एवढं रौद्र रूप धारण केलं होतं पाण्यानं की प्रचंड पाणी होतं, म्हणजे का कुणाला कल्पनाच करता येत नव्हती की किती काय होईल.
तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीनं जे संपूर्ण पूरजन्य परिस्थितीचा काय?
पूरजन्य परिस्थिती अशी होती की महापूर जे म्हणतो ते आम्ही पहिल्यांदा बघितला आणि नदीच्या पात्रात पाणी न बसता नदीचे दोन पात्र झाले आणि वाबळे वस्ती ना ती संपूर्ण पाण्याने वेढलेली होती. आता वाबळे वस्तीवर जर म्हणलं तर पन्नास साठ लोक आहेत, जनावर आहेत, तर संपूर्ण ते माणसं भयभीत झालती आणि जसं पाणी ओसरेल तसं जरा थोडा जीवात जीव आला. आमचे गावसुद्धा मोठे आहे. आमच्या सस्तेवाडीमधून साधारण चार ते पाच किलोमीटर ही बाणगंगा नदी वाहते. दक्षिणेला उगम पाहून उत्तरेला नीरा नदीला ते ते संगम होतो. परंतु जी नदी आहे ह्या नदीचं काय झालेलं आहे, आत्तापर्यंत गेले कित्येक वर्ष त्याचा नदीतला गाळ किंवा वेड्या बाबळीने ही जी संपूर्ण तिची जागा घेतलेली, त्यामुळं जमिनीवरच्या आणि नदी ही एक लेवल झाल्यामुळं नदीत पाणी न बसल्यामुळं इथं वाबळे वस्ती तर इथं दोन पात्र झाली. खाली उपळेकरांची तिथं सुद्धा दोन पात्र झालेली आहेत. तर इथं लोकांच्या इथून खाली जी जिथं पाणी जे वाहिलं तिथं लोकांच्या मोटरी गेल्या, विहिरीत पाणी शिरलं, विहिरी बुजल्या, ऊसातून पाणी गेलं, ऊस फक संपूर्ण हे झाले. तर शासनाला आमची विनंती की आहे याचा पंचनामा ताबडतोब करून लोकांना, आमचे जे शेतकरी आहेत त्यांना नुकसान भरपाई मिळण्यात मिळावी ही विनंती.
नक्कीच. या सस्तेवाडी गावचे सरपंच देखील आपल्या सोबत आहेत. अ, काय सांगाल सरपंच तुम्ही, नक्की प्रशासनाकडे मागणी काय आहे तुमची? आता संपूर्ण हा जी अ, नुकसान झालेलं आहे, पूरजन्य परिस्थिती आहे.
आमची एकच मागणी की शेती जी वाहून गेलेली आहे त्याची नुकसान भरपाई मिळावी आणि दुसरा माझा एकच मुद्दा आहे की नदी खोदाईकरण करून मिळावी, कारण की भरपाई ही तुटपुंजी असते, जास्त प्रमाणात भरपाई शासन देऊ शकत नाही. तर त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे नदीचं खोदाईकरण खोदाईकरण केल्यानंतर त्याच्यातील गाळ काढल्यानंतर अशी पूरजन्य परिस्थिती उद्भवणार नाही आणि हा प्रसंग आमच्यावर येणार नाही. तर याच्यामुळे आपले जी लाईटीची व्यवस्था आहे ती पण पूर्ण कोलमडलेली आहे, लाईटचे डी पी वाहून गेलेला आहे. तर असा ह्यासाठी माझी एकच मागणी राहील की नदी खोदाई करून मिळावी हीच विनंती.
आपण जर पाहिलं संपूर्ण आढावा घेत असताना की मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी शेती असेल किंवा जनजीवन जे आहे ते विस्कळीत झालं आपल्याला पाहायला मिळालं. एकूणच ग्रामस्थ आणि सरपंचाच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे की जी नदी आहे या नदीचं खोदकाम करून या ठिकाणी नदीचं पात्र जे वाढवावं अशी मागणी आहे ती या ठिकाणी प्रशासनाला करताना पाहायला मिळते. ओमकार सोनाले, NavaRashtra marathi, फलटण, सातारा.